आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, न्यूज अनकटच्या सर्व प्रेक्षकांना आषाढी एकादशीच्या मनःपूर्वक शुभेच्छा. आता पाहूया टॉप 10 घडामोडी. आषाढी एकादशी निमित्त राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पांडुरंगाची सपत्नीक शासकीय पूजा केली. देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस आणि मुलगी दिविजा देखील उपस्थित होत्या. पहाटे 3च्या दरम्यान विठ्ठलाची महापूजा संपन्न झाल्यानंतर मुख्यमंत्री आपल्या कुटुंब आणि नाशिकमधील मानाचे वारकरी उगले दाम्पत्यासह रुक्मिणी मातेच्या दर्शनाला गेले. त्यानंतर रुक्मिणी मातेच्या मूर्तीला दुग्धाभिषेक घालून मुख्यमंत्री फडणवीस आणि उगले दाम्पत्यांनी पूजा केली आहे. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. राज्यात हिंदी भाषेची सक्ती आणि त्रिभाषा सूत्र लागू करण्याच्या मुद्द्यावरून गेल्या काही दिवसांपासून चांगलंच राजकारण तापलं होतं. अखेर हिंदी भाषा सक्तीचा निर्णय राज्य सरकारने रद्द केल्यानंतर जल्लोष करण्यासाठी शिवसेना आणि मनसेच्या वतीनं काल मुंबईत विजयी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबईच्या वरळीतील डोम या ठिकाणी ठाकरे बंधूंचा हा मेळावा पार पडलाय. या मेळाव्यात बोलताना उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षावर जोरदार टीका केली. उद्धव ठाकरे यांनी यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्या टीकेला प्रत्युत्तर देत थेट इशारा दिलाय. सरकारच्या विविध शिष्यवृत्ती योजनांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना परदेशात उच्च शिक्षणासाठी पाठवले जाते. तेथे उच्च शिक्षण घेऊन त्यांनी देशासाठी योगदान द्यावे अशी अपेक्षा असते. मात्र शिष्यवृत्ती घेऊन परदेशात शिक्षणासाठी गेलेले 90% तरुण परत येत नाहीत, अशी खंत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केली आहे. जनतेचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरण्याची मानसिकता कार्यकर्त्यांनी बाळगली पाहिजे. यातूनच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळू शकेल, असे मत माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी शनिवारी व्यक्त केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार गटाचा मेळावा येथे आयोजित करण्यात आला होता. अध्यक्षस्थानी माजी मंत्री शशिकांत शिंदे होते. वारकऱ्यांच्या हरिनामाच्या नामस्मरणाला सूर साज देणारी आणि पायी चालताना बाळगायला सोपी अशा अनोख्या वीणा या तंतुवाद्याची मिरजेत निर्मिती करण्यात आली आहे. वारी करताना वजनाला हलकी आणि ऊन वारा पावसामध्ये टिकाऊपणा येण्यासाठी या नव्या वाद्यामध्ये फायबरचा वापर केला असून त्यावर टिकाऊपणासाठी मेटालिक रंग लावलाय. या नव्या बदलामुळे शेकडो किलोमीटर अंतर पायपीट करणाऱ्या वारकऱ्यांची वारी आता सुलभ होणार आहे. आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला सांगलीतील शांतिनिकेतन शाळेत टाळ मृदुंगाच्या साथीने शाळकरी मुलांचा दिंडी आणि रिंगण सोहळा रंगला. पारंपरिक वेशभूषा, मुखी हरिनामाचा जागर करत शाळेतील मुले शनिवारी या आनंद सोहळ्यात सहभागी झाली होती. महाराष्ट्राच्या मराठमोळ्या परंपरांचा वारसा पुढच्या पिढीपर्यंत जाणीवपूर्वक नेण्यासाठी येथील नवभारत शिक्षण मंडळाच्या वतीनं नेहमीच विविध सणांचे नेटके आयोजन केले जाते.
मध्य रेल्वेवरील ज्येष्ठ नागरिकांचा प्रवास आरामदायी होण्यासाठी लोकलचा माल डबा ज्येष्ठ नागरिकांसाठी खुला करण्यात आलाय. मध्य रेल्वेने माटुंगा कारखान्यात लोकलच्या माल डब्यात बदल करून ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र आकर्षक डबा तयार केला आहे. फेरमूल्यांकनावर नागरिकांनी हरकती घेऊ नये, त्यावर सुनावणी न घेता सांगली महापालिकेने थेट पक्की घरपट्टीची देयके कशी देण्यात आली असा सवाल आमदार इद्रिस नायकवाडी यांनी विधान परिषदेत चर्चेवेळी उपस्थित केला. पावसाळी अधिवेशनात राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या घरपट्टीतील शास्ती माफी संदर्भात विधेयकावर विधान परिषदेत चर्चा झाली. या चर्चेत भाग घेत आमदार नायकवाडी यांनी सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेतील कर आकारणीबाबत मुद्दा उपस्थित केला आहे. कळमनुरी तालुक्यातील 8 गावांतून शक्तीपीठ महामार्ग जाणार असून त्या गावातील शेतकऱ्यांचा महामार्गास विरोध आहे. महामार्गामुळे शेतकरी उद्ध्वस्त होतील. महामार्गाऐवजी सिंचन अनुशेष दूर करावा अशी मागणी मराठवाडा जनता विकास परिषदेच्या वतीनं करण्यात आली आहे. पाणलोट क्षेत्रातील संततधार पावसाने चांदोली धरणातील पाणीसाठा 79% झाला असून तो नियंत्रित राखण्यासाठी शनिवारी वारणा नदीत 4500 क्युसेक विसर्ग करण्यात आलाय. यामुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असून वारणाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 10 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.